नमस्कार, सलाम. माझं नाव आहे RJ Dipak आणि नेहमीप्रमाणे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप स्वागत आहे. मी सध्या अमडापूरमध्ये आहे आणि आज आपण पाहणार आहोत हजरत मुसावली बाबांचा दर्गा. मुसावली बाबा हे सुफी संत होते आणि त्यांचा सुंदरसा दर्गा अमडापूरमध्ये आहे. अमडापूर म्हणजेच चिखली तालुका आणि बुलढाणा जिल्हा. तर आज आपण हा दर्गा संपूर्ण पाहूया, प आज आजूबाजूचा परिसर पाहूया, अजून काय महत्त्वाचं आहे या दर्ग्याच्या आसपास ते सुद्धा पाहूया. पण जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असणार तर लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची जर्नी चालू करूया, बघूया अमडापूरमधील हजरत मुसावली बाबांचा दर्गा. हा हायवे आहे, चिखली हायवे आहे हा, आणि समोरच इथे येतो मुसावली बाबांचा दर्गा. इथे सुंदरसं प्रवेशद्वार चालू होतं आणि आता आपण आज जाऊया, दर्ग्यात जाऊया आणि नमस्कार करूया. अच्छा, या दर्ग्याला महाराष्ट्र शासनाचा पर्यटनाचा क दर्जा सुद्धा प्राप्त आहे आणि त्यानुसार इथे अनेक कामे सुद्धा होत आहेत. आता आपण आज जाऊया आणि दर्शन करूया. अनेक दूरदूरून भाविक भक्त येतात इथे, बाबांचं दर्शन घेतात. इथे संस्थानाचे सचिव आहे, आपण त्यांच्याशी थोड्याच वेळात बातचीत करूया. नमस्ते सर. थोड्या वेळात बातचीत करूया. आधी आपण दर्शन घेऊया आणि थोडी माहिती सुद्धा जाणून घेऊया. बराच सुंदर प्रशस्त परिसर आहे या दर्ग्याचा आणि फार दूरदूरून येतात. मुसावली बाबा, हजरत मुसावली बाबा आहे हे सैना सैलानी बाबांचे तिसऱ्या क्रमांकाचे शिष्यसुद्धा आहेत. सो आपण त्याबद्दलही माहिती जाणून घेऊया. आणि इथे खूप सुंदर दिवाबत्ती केली आहे, धूपचा खूप चांगला सुगंध येतो आहे इथे. सो यांच्यावर चादर चढवली आहे खूप सुंदरशी, त्यांचा आपण नमस्कार करूया. वर एक झुंबर लावला आहे आणि याला सगळीकडून असं झरोखे केले आहेत हवा खेळती राहण्यासाठी. तर ही मुसावली बाबांची समाधी आहे.
आपण दर्शन घेतलं आहे. सुंदरशी मझार आहे ही बाबांची आणि इथलं जे वातावरण आहे अगदीच प्रसन्न वातावरण आहे. आता आपण ना बाहेर जाऊया, परिसर पाहूया आणि थोडी तुम्हाला माहितीसुद्धा मी या दर्ग्याबद्दल देतो. तर ह्या रूममध्ये मी सध्या आहे तिथे मुसावली बाबांचा एक सुंदरसा फोटो आहे, त्यांचं आसन आहे इथे, इथेच बसून ते ध्यानधारणा करायचे आणि वेगवेगळे फोटोसुद्धा आहे. सो ही त्यांची जागा आहे बसण्याची, आसन त्यांचं. हे बघा, हे ते हातात धरतात ना त्या प्रकार ते आहे, त्यांची छडीसुद्धा आहे. सो हे असे दिसतात ते, ह्या जागी ते आहे. आता आपण बाजूचा परिसरसुद्धा पाहूया याचा. बरंच सुंदर सुंदर ठिकाणं आहेत याच्या आजूबाजूला. हजरत मलंग शाह वली बाबांची ही समाधी किंवा ही मझार म्हणूया आपण. भाषा वेगवेगळ्या असल्या तरी भाव मात्र एकच आहेत. हे त्यांची मझार आहे म्हणजे समाधी त्यांची. हे सुद्धा सुफी संतच होते. यावर सुंदरशी चादर चढवली आहे, त्यावर फुलं दिसतात तुम्हाला. याचं काम होतं आहे. इथे एक घुमट बनेल खूप सुंदरसा, त्याचं काम आता सध्या चालू आहे. आणि हा परिसर आहे, हा समोरचा हायवे आहे चिखलीकडे जाणारा, त्याच्या बाजूला मण नदी आहे आणि मग त्यानंतर अमडापूर गाव सगळीकडून. सो अमडापूर हे गाव मण नदीच्या काठी वसलेलं गाव आहे. आपण दर्शन घेतलं आहे मलंग शाह वली बाबांचं. मागे सुद्धा याचा बराच मोठा परिसर आहे या दर्ग्याचा. भागात मागच्या साईडनं बहुधा कब्रिस्तान सुद्धा आहे. आता आपण सुलेमान तख्तकडे जाऊया.
ते समोर ते दिसू लागलं.
ठीक आहे, त्या भागात आहे ते, आपण तिथे जाऊया आता. इथे एक सुलेमान तख्त आहे, ते फार पुरातन आहे, जुनं आहे, दीड हजार वर्ष पूर्वीचं आहे असं म्हटलं जातं. त्याचा उल्लेख गॅझेटियरमध्ये सुद्धा आहे, तर ते आम्ही पाहायला चाललो आहोत. जे सुलेमान होते ते एक पैगंबर होते आणि त्यांची सवारी इथे येऊन थांबली होती, म्हणून त्यांचं इथे तख्त आहे असं सांगितलं जातं. इथे असे जुने अवशेष आहेत ना, ते सगळीकडे या अमडापूरमध्ये तुम्हाला दिसतील. ओके, सो हे ते तख्त आहे. तर पैगंबर सुलेमान यांचं हे तख्त आहे आणि ॲक्च्युअलमध्ये हे नवीन प्रकारे बांधण्यात आलं आहे. जे पूर्वीचं आहे म्हणजे पुरातन ते नष्ट झालं आहे, पण त्याचे काही अवशेष इथे आहेत. हे बघा, हे तख्त म्हणजे काय तर बसण्याचं सिंहासन किंवा आसन, तर हे त्याचे काही अवशेष आहे, पण गॅझेटरमध्ये याचा उल्लेख आहे. आता आपण त्यांच्याबद्दलही थोडी माहिती जाणून घेऊया. सर सांगा ना त्यांच्याबद्दल थोडी माहिती.
ये सुलेमान पैगंबर का ये तख़्त है और डेढ़ हज़ार साल का इसका इतिहास है.
हम्म, हम्म,
और ये सुलेमान पैगंबर जो हवा में प्रवास करते थे उनके तख़्त को लेकर, वो तख़्त यहाँ पर उतरा था.
हम्म, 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 या ठिकाणी.
और हाँ, ये उसकी ये उसका निशान है और इसका गैजेट में भी इसका उल्लेख है.
हम्म,
तो यहाँ पर लोग आते हैं दर्शन के लिए, लोग हमेशा आते हैं और हमेशा दर्शन करके जाते हैं।
हम्म,
तो ये हमारे लिए ये मुस्लिम शमशान भूमि में एक उल्लेखनीय बाब हमारे लिए ये यहाँ पर है कि सुलेमान पैगंबर का तख़्त यहाँ पर उतरा था और ये हमारे लिए बहुत खुशकिस्मती और हमारे लिए ये भाग्यशाली बात है.
हम्म, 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 हम्म. ठीक. तर हे असं काहीसं हे तख्त दिसतं. Thank you very much for this information. आणि ह्याचा जर परिसर म्हटला तर खूप प्रशस्त असा परिसर आहे, सुंदरसा परिसर आहे. अनेक झाडं लावले आहेत तिथे, जे तुम्हाला सगळीकडे दिसणार. म्हणजे खरं तर तुम्ही नुसतंच प्रार्थनेसाठी आलात इथे किंवा इथे थांबण्यासाठी आलात काही काळ तरी तुम्ही इथे थांबू शकता. हा परिसर खूप सुंदर आहे. मुसावली बाबांच्या दर्ग्याचं आपण दर्शन घेतलं आहे. त्यांचे शिष्य म्हणजेच खादिम अब्बास शाह बाबा त्यांची ही दर्गा आहे किंवा त्यांची ही समाधी. इथे आपण जाऊया. अब्बास शाह बाबांची ही समाधी आहे. अब्बास शाह बाबा हे मुसावाले बाबांचे शिष्य होते आणि त्यांची समाधीसुद्धा याच दर्ग्यामध्ये आहे.
ठीक,
आणि मोहम्मद अफसरवली बाबांची ही समाधी आहे. ही समाधी म्हणजे मुसावाले बाबांचे हे पुत्र होते, तर त्यांची ही समाधी आहे. सुंदरशी समाधी आहे आणि या परिसरात ही सुद्धा एक समाधी येते. यावर सुंदर चादर चढवली आहे, वर सुद्धा एक चादर आहे, यावर एक छत्र केलं आहे आणि हा संस्थानाचा परिसर. या दर्ग्याचा खूप मोठा परिसर आहे. अर्थात तो आठ एकराचा परिसर येतो हा.
हाँ, परिसर है.
असा काहीसा हा दिसतो. हजरत मुसावली बाबांच्या दर्ग्यामध्ये आपण आहोत. बाबांचं दर्शन आपण घेतलं आहे. माझ्यासोबत या संस्थानाचे सचिव आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सलाम, नमस्कार.
सलाम, नमस्कार साहब.
तुमचं नाव सांगा ना मला.
सर, मेरा नाम अब्दुल रफ़ीक कमर, मूसा वली बाबा रहमतुल्लाह अलैह नक्शबंदी के मैं दरगाह के सेक्रेटरी हूँ.
हां हां, अच्छा.
और ये दरगाह जो है तो ये हज़रत सैलानी सरकार के तीसरे शिष्य है और ये मूसा वली बाबा का दरगाह है.
हां हां
पैंतालीस साल का इतिहास है और यहाँ पर एक दरगाह उधर से है जो हज़रत मलंग शाह बाबा का दरगाह है और वो मलंग शाह बाबा के दरगाह को दो दो सौ साल का इतिहास है.
हां हां अच्छा. अ, सर एक सांगा ना, अ, ह्या दर्ग्याचा इतिहास काय सांगतो? म्हणजे अ, इथे तर आणखी एक तख्त सुद्धा आहे, त्याबद्दलही गॅझेटियरमध्ये उल्लेख आहे. अ, सर्वप्रथम तर मला मुसावाली बाबांबद्दल सांगा, कारण ते सुफी संतातले आहेत, है ना?
हाँ, मूसा वली बाबा के बद्दल अगर बोलना है तो मूसा वली बाबा सैलानी सरकार के ये तीसरे खलीफा है.
हं. हां.
खैरू शाह बाबा उनके खलीफा मूसा वली बाबा है.
हं.
बाजू में जो दरगाह है हज़रत मलंग शाह बाबा की दरगाह है और वो दरगाह का इतिहास दो सौ साल पुराना है और उस दरगाह का हर साल रंग पंचमी के दिन उसका संदल उर्स होता है.
मलंग शाह बाबा. हां. हां. हां, हां.
और यहाँ पर महाराष्ट्र के नहीं बल्कि महाराष्ट्र के अन्य राज्यों के बहुत संख्या में लोग यहाँ पर आते हैं और यहाँ पर तीन दिन का कार्यक्रम यहाँ पर शुरू रहता है.
हां. हां. हां.
खाना दाना भी यहाँ पर सब दरगाह की ओर से यहाँ चल, चलते रहता है.
हां, हां.
इसी तरह इधर बाजू में मुस्लिम शमशान भूमि है जहाँ पर एक सुलेमान अलैहिस्सलाम का तख्त है जिसका इतिहास गैज़िट में उसकी नोंद है और वो उसको डेढ़ डेढ़ हज़ार साल का उसका इतिहास है.
हां. हां, हां. दिया है. हां. हं, हं.
लोग बताते हैं कि वो यहाँ पर एक सुलेमान अलैहिस्सलाम का तख्त उतरा था और वो पैगंबर थे जो हवा में प्रवास करते थे और वो तख्त यहाँ पर उतरा था, यहाँ पर बाजू में ही है और वो उसका गैजेट में उसकी नोंद भी है.
हं. आ, ओके. हं. अच्छा, अच्छा. अ, या स्म- म्हणजे अ, दर्ग्याच्या आजूबाजूलाही खूप वेग म्हणजे स्मशानभूमी अ, येते खरं तर.
हाँ, ये दरगाह के ये दरगाह का जो ये एरिया है ये गावठान का एरिया है नुज़ुल के रिकॉर्ड के हिसाब से और लक्करी शमशान मुस्लिम शमशान भूमि है.
हं, हं. हं. हं, हं.
और ये मुस्लिम शमशान भूमि उन्नीस सौ चौंतीस में यहाँ पर गवर्नमेंट ने, ब्रिटिश गवर्नमेंट ने अलाउड किया था मुसलमानों के लिए.
हं. अच्छा, अच्छा.
और उसके बाद में ये दरगाह जो है तो पैंतालीस साल का इतिहास मूसा वली बाबा की दरगाह को है, दो सौ साल का इतिहास मलंग शाह बाबा की दरगाह का है, डेढ़ हज़ार साल का इतिहास तुम्हारे सुलेमान अलैहिस्सलाम के तख्त का है.
हां. अच्छा. तख्त का आहे. अच्छा, आपण तेही पाहूयात.
हाँ
अ, जे सैलानी बाबांकडे जातात, म्हणजे सैलानी बाबांच्या दर्शनासाठी, ते अनेक भाविक भक्त इथे सुद्धा येतात.
हाँ, यहीं पर जितने भी लोग सैलानी सरकार के उर्स में जाते हैं सब यहाँ पर एक रुकते हैं, रात में आराम करते हैं, खाना वाना खाते हैं, पूरा यहाँ पर मॉब जमा होता है.
हं. हं. हं, हं.
अन्य राज्यों के ज़िले के लोग यहाँ पर आते हैं, यहाँ से फिर सैलानी सरकार को जाते हैं और आते समय भी यहाँ पर लोग आते हैं, रुकते हैं, ठहरते हैं और फिर जाते हैं अपने प्रवास की तरफ.
हं. हं. अच्छा, उर्समध्ये काय काय होतं इथे? म्हणजे किती दिवसांचा असतो, कधी असतो?
उर्स के अंदर पहला एक दिन पहले दिन संदल होता है, संदल मिरवणूक होती है, उसमें बहुत संख्या में लोग होते हैं यहाँ पर.
हं. हं. हां, अच्छा.
फिर रात में गांव के जो वरिष्ठ नेता लोग हैं, जो गांव के कार्यकर्ते हैं, उनका सत्कार वगैरह होता है और कव्वाली का प्रोग्राम होता है.
हां. हां. अच्छा, अच्छा.
और कव्वाली में दस बारह कव्वाल बाहर के यहाँ पर आते हैं और पहले दिन और दूसरे दिन दो रोज़ तक कव्वालियों का प्रोग्राम होता है और जितने भी लोग आते हैं उनका यहाँ पर खाने वाने का व्यवस्था कमेटी की ओर से की जाती है.
हां. अच्छा.
अच्छा, अ, केव्हा असतो हा संदल किंवा उर्स?
हाँ, ये जो यहाँ पर संदल उर्स का जो कार्यक्रम है वो हर साल होली के दूसरे दिन रंग पंचमी के दिन संदल होता है, परंपरागत पहले से भी।
हं, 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 हं,
अभी पैंतालीसवां संदल होगा इनका, जो हजरत मलंग शाह बाबा का है।
हं, हं,
तो ये मूसा वली बाबा मलंग शाह बाबा का संदल उर्स मनाते थे इनके हयात में, और वो होली के समय में, होली के दूसरे दिन रंग पंचमी के दिन वो हुआ करता था।
हं, हं, हं.
वही परंपरागत को लेकर हम लोग आगे बढ़े।
आजपर्यंत तुम्ही चालवत आलाय.
हाँ, ते शुरू है।
हां,
आणि और होली के दूसरे दिन यानी रंग पंचमी के दिन यहाँ पर भव्य इसमें यहाँ पर संदल मिरवणूक, कव्वाली और कार्यक्रम होते तीन दिन तक।
हां. अच्छा अच्छा. म्हणजे जेव्हाही तुम्ही जर संदल दरम्यान येत असणार तेव्हाही या किंवा जनर इन जनरलीही तुम्ही पाहायला येऊ शकता, कारण अ, अ, हे जे दर्गा आहे हे हायवेच्या अगदी जवळ येते. म्हणजे अ, खामगावकडून किंवा अकोलाकडून चिखलीला जाणारे किंवा औरंगाबादला जाणारे इथे नक्कीच येऊ शकतात.
हाँ, सभी लोग यहाँ पर जितने भी लोग आए, चाहे हिंदू हो मुस्लिम हो, सभी का प्रतीक ये दरगाह है और सभी लोग यहाँ दर्शन के लिए आते हैं।
हां. हं.
कोई पानी, चाय, खाना वगैरह यहाँ खाकर आराम भी करते हैं और यहाँ से आगे बढ़ते हैं।
हां. हां, हां. हं.
उधर से आने वाले लोग भी यहाँ पर ख़ास तौर से यहाँ पर आते हैं, ठहरते हैं, खाने वाने खाते हैं, कोई प्रार्थना करता है, कोई नमाज वगैरह पाठन करता है और यहाँ से फिर आगे बढ़ते हैं।
हं. हं. हं.
तो ये एक स्थान है हमारा बीच में रुकने का।
हं, हं. हां.
चाहे अकोला से हो, अमरावती से, नागपुर से, जितने भी लोग आते हैं और सैलानी सरकार की तरफ जाते हैं, वो लोग सब यहाँ पर आकर ठहरते हैं।
हं. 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 Thank you very much या सगळ्या माहितीसाठी. Thank you very much. खूप खूप आभार.
हाँ, शुक्रिया।
उत्सवादरम्यान इथे कव्वालीचा कार्यक्रम होतो, तर त्यासाठी हा स्टेज वापरण्यात येतो. इथे असंख्य जनता बसते आणि मग कव्वालीचे प्रोग्राम होतात इथे सुंदरसे. सो हे हे बघा किती सुंदर यावर काम केलं आहे, म्हणजे झरोखे काढले आहेत, खिडक्या आहेत, त्यावर फुलं आणि पानं काढले आहेत. तर हे असे काहीशी ही दर्गा आहे. मला खात्री आहे की तुम्हाला जेव्हाही तुम्ही या भागात याल, म्हणजेच अमडापूरमध्ये याल, तेव्हा या ठिकाणी नक्की याल, या जागेला नक्की भेट द्याल. I hope की तुम्हाला मुसावाली बाबांची ही दर्गा आवडली असणार. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care और दुआ में याद रखिएगा, भूल जाना मत. बाय.